नमस्कार, मी vaibhav mangale. अ, पुस्तकांचं आपल्या आयुष्यामध्ये जे महत्त्व आहे अ, ते फार मोठं आहे असं मला वाटतं, की जशी माणसं तुमच्यावर प्रभाव टाकू शकतात, अ, त्याच पद्धतीने तुमच्या आयुष्यावर पुस्तकांचा सुद्धा फार मोठा प्रभाव असतो. अ, मला वाचनाची आवड आहे, मी वाचतो. अ, चांगलं चांगलं साहित्य मराठीमधलं मी नक्कीच वाचलेलं आहे आणि अ, चांगलं साहित्य चांगलं साहित्य अ, वाचल्याने तुम्ही तुमचं भावविश्व समृद्ध करत असता आणि एकदा भावविश्व समृद्ध झालं की तुमच्या जाणीवा समृद्ध होतात आणि एकदा जाणीवा समृद्ध झाल्या की माणूसपणाकडे तुमचा प्रवास चांगल्या पद्धतीने होतो असं मला वाटतं आणि त्याच्यामध्ये पुस्तकांचा फार मोठा प्रभाव आहे.
हे झालेला असतो दरवाजा हाताला.
मराठीमध्ये अ, श्रीना पेंडसे असतील, ज्यांनी प्रादेशिक कादंबरी मराठीमध्ये आणली. अ, त्यांच्या बऱ्याचशा कादंबऱ्या म्हणजे गारंबीचा बापू असेल, गारंबीची राधा असेल, तात्या असेल, अ, रथचक्र असेल, तुंबाडचे खोत असतील, तर हे हे सगळं साहित्य फार लवकर मला सुदैवाने वाचायला मिळालं. नेमाडे कॉलेजच्या आयुष्यामध्ये आम्ही सगळे वाचून काढलेले आहेत. अ, बोकील खूप छान अलीकडे, राजन खान खूप छान लिहितात अलीकडे. अ, सगळं जे आपलं दलित साहित्य आहे ते साहित्यसुद्धा अ, खूप समृद्ध करणार आहे. अ, त्यातल्या त्यात मला ललित लेखनामधला कादंबरी हा माझा अत्यंत आवडीचा विषय आहे, कारण कादंबरीमध्ये जेवढं अ, अ, त्यातली पात्र, अ, त्यातलं वातावरण ज्या पद्धतीने लेखक खुलवतो त्याच्या सामर्थ्याने, ते फार मोठी गोष्ट आहे असं मला वाटतं. म्हणून कादंबरी हा मला जास्त आवडणारा अ, ललित प्रकार आहे. तर मुलांनी वाचलं पाहिजे. याचं कारण असं आहे की वाचन संस्कृती ज्या समाजामध्ये जास्त आहे तो समाज जास्त प्रगत आहे, हे वेळोवेळी सिद्ध झालेलं आहे. अ, तुम्ही सोशल मीडियाचा खूप चांगल्या पद्धतीने वापर करता आहात. तुम्हाला जे काही म्हणायचं आहे त्या बाबतीमध्ये, अ, अ, पण कसं होतं, सोशल मीडियावर अ, काय वाटेल ते जे म्हटलं जातं ते सुद्धा तुम्ही वाचत राहता, ऐकत राहता, जे अनावश्यक आहे. मला फार महत्त्वाची गोष्ट वाटते, अनावश्यक माहिती कानावर पडते ती पहिली टाळली गेली पाहिजे. म्हणून वाचन हा प्रकार जो आहे किंवा वाचनाची आवड आपण लावून घेतली पाहिजे, कारण वाचनाने तुम्ही तुमच्या तुमच्या भावविश्वामध्ये राहता. पुस्तक आणि तुमचं एक विश्व निर्माण होतं आणि त्याच्यातून तुमचं चांगलं संगोपन होत असतं मानसिक. तर मला वाटतं त्यासाठी वाचन महत्त्वाचं आहे. मोबाईल उघडला आणि फेसबुकवर गेलं आणि ट्विटरवर गेलं आणि व्हॉट्सअपवर गेलं आणि त्याच्यामध्ये तुम्ही ज्या पद्धतीने रमताय ते रमणं वाईट आहे असं मला म्हणायचं नाही, पण त्याने तुम्हाला फायदा नाही होत तुमचं भावविश्व समृद्ध होण्यासाठी. म्हणून वाचन हे आवश्यकच आहे आणि ते वाचन केलं गेलं पाहिजे. म्हणून मला वाटतं की तरुण वर्ग जो आहे, जो कॉलेजमध्ये शिकणारा वर्ग आहे. तर मला वाटतं की त्यांनी वाचन वाचनाची आवड लावून घेतली पाहिजे. आणि वाचन म्हणजे काही पुस्तक हाताला पडेल ते वाचायचं असं नका करू. सहेतुक वाचन पाहिजे. त्यासाठी ज्यांचं वाचन चांगलं आहे अशा लोकांकडनं तुम्ही रेफरन्सेस घ्या, संदर्भ घ्या. मी काय वाचू, सुरुवातीला काय वाचू, मग माझा टप्पा. एकदा तुम्ही वाचायला सुरुवात केलीत की तुम्हाला हळूहळू कळत जाईल की आपण काय वाचलं पाहिजे. तुमच्या अभिरुचीला धरून वाचन वाढवा आणि एकदा अभिरुचीला धरून वाचन वाढवलं की मग तुम्हाला चांगल्या चांगल्या साहित्यकृतींचा आनंद तुम्हाला चांगल्या पद्धतीने मिळतो. साठे महाविद्यालयामध्ये पंधरा, सोळा, सतरा डिसेंबर रोजी Pustak utsav आहे. तर मला वाटतं तुम्ही सगळ्यांनी त्याचा लाभ घ्या.